आई काय करते ग?
दिसत नाही काय करते? देतं का पाणी तरी कोणी उठून येतं मला? सगळं स्वतःच उठून घ्यावं लागते. तर किती खराब पाणी झालं इथं, उठायला येईना मला, चक्कर यायला लागली मला. नको काढू व्हिडिओ माझा, जा.
मग कामच नको ना करू, तुला कोण सांगते काम करायला?
कोण करणार आहे? मायन करते का कामावून तुझी?
मग आम्ही करतो की.
कधी करतेच मेल्यावर. आज मरान उद्या पाय धरा, कशाला ग? किती कपडे
मग आम्हाला पण येतं की काम.
किती कपडे धुतल्यात बघ जरा, टोपलं भरून. कोणी सर म्हणत नाही की आई तुला पाणी देते मी. कसल्या घाण पाण्यात पिळाली, आता डबल पाण्यात मला पिळावं लागतंय. जाऊ दे बाई, नशीबच माझं तसलं.
ते पण घाण पाणी आणि हे पण घाण पाणी, दोन्ही पण.
मग तिकडं दाखव स्वयंपाक पाणी कुणी केलाय ते. माईला काय चाललंय उठून जायला कामाला.
डाळीची भाजी केली होती ना, एवढी पण कोण खाणार आहे एवढी?
टाकून द्यायचा वड्याला नदीला नेऊन.
आम्हाला तर खप.
त्याकडे बघ जरा कशी ढिगाणे घालती, सारं पाणी तर द्यायचं लांब राहिलं.
फुग्या फुगे फोडते ते आई, त्याचे तुकडे तुकडे करते ते.
त्याच्या कधीच फुटला नाही फुगा, मी त्याच्या चिंगुळी.
अय बनव ना हे चिंगोली.
तोडला पण फुगा तिने.
चिंगुली बनवते ते. हाय गाईज,
काय करते ते? आई चिव तोंडात कशाला घालती ग?
नाही चालू.
ते खाली पडलेलं जंतू जाईन की मग त्याच.
शाळेतून आणलाय.
शाळेतून
हा, शाळेतून आणलाय.
फोडला, शाळेतून आणलेला फोडला गेला.
फुटला ना.
एक फुटल्याला अजून एक फोडला का?
फुटला नाही, फुटला मला.
अजून आहे का शिवण्या?
आई चुबा कसले फुगे फोडत बसलेत शाळेतून दिलेले.
चल मी आले तिकडे. आले.
अजून फोन करून ते करत नाही. तिला डान्स कर म्हणलं, डान्स पण करत नाही.
तिचा बाप नाही काय तिथं?
लय भारी करते ना.
का तोंडात घालून जंतू जात्यात ते. आ चिंगुळ्या बनवता येतं का?
अजंत जंत जाते. हे कोणाचं आहे?
शिवन्या
हा का?
शिवन्या कसं कशी बसलीत नीट मांडी घालून बस की.
नीट बा मांडीच नाही घस बसून नाही येत.
तिला तिला घालताच येत नाही वाटतं मांडी.
हा हा मला
तिला मांडीच नाही वाटत.
हा हो.
तिला मांडी नाही
ते असे बसलेत.
मित्रांनो, बघा ही कशी बसली. हे तुझं.
आई बाबा, एवढे कपडे धुले आणि एवढं कस काय मग वाळू घालणार? हे पण आहे का बाबू? हे पण आणि ते पण दोन दोन कशाला घ- हे केलं?
तुला हे दे ना, असं धरायला लक्ष हे दे ना तिला, कॅमेरा कुठे देते ते.
कुणाला? एवढ्या हवेत सुद्धा मला घाम फुटतो.
आई, आता हे पण वाळू घालणार आहे काय?
मग घालते ना एवढे कपडे, थांब.
तुझे हात दुखत दुखत नाही का ग आई?
तुम्हीच मोठ्या वा बाई, हात दुखले तर कुणाला सांगू? हा.
तुझे हात दुखत ना, मग थोडासा आराम करायचा ना.
तू नवीन कपडे घातली किती खाली लोळतात. लोळते का नाही कपडे?
हा.
तिथं जरा आडुशाला ग, पावसाचा ठिपका यायला लागलाय, भिजायचं.
हा, इथं थोडेस मग भिजणार नाही.
सरकडी. हे असले कपडे पावसाळ्यात वाळत नाही, कशाला घालताय का? हा.
चिवची पॅन्ट आहे ती, चिवणी घातलेली. मी असं नाही घाल.
शिवला सांगायचं जरा बाई नीट घाल कपडे.
मी आज ही घातलेली.
हे पण बघ वाळते का जड कपडा.
मग हलकं कोणचं घालू?
हलकं नाजूक किंवा कसं राहते ते असं.
हम्म, ती काळीवाल्या म्हण.
काळ्या लेगीज नाहीत का तुझ्या?
हे हा बघ, हे असल्या वडणीवाणी.
तसल्या घालायच्या, पातळ घालायच्या लेगीज.
पातळ असलं वडणीवाणी.
मग ही चड्ड्या ना इथं वारं येते ना, म्हणून त्या चड्ड्या इथं टाकते, हवेला सुकत्यात,
आई, हे तर पण भिजत का ग?
हवेला सुकत्यात. हा.
पाऊस थोडा थोडा भुरभुर येते.
हा ना, बरोबर चालतं.
आई, पण इथं कपडे भिजन ना.
एकदम गच पिळून टाकायचे कपडे कधी पण, तुला सांगते.
हम्म.
अर्धवट पिळले ना वाळत नाहीत मग.
हम्म ले लय टाइम लागतो मग त्याला.
बघ असल्या तर किती. हं, दोन दिवस.
आई, मी एकदा रुमाल कसला पिळलेला ग, एका मिनिटातच सुकलेला.
मग गच पिळून टाकायचे कोणते बी कपडे. आणि ओढणी तिकडे टाकते.
हम्म. मगच पिल्यावर तर माझा हातच लय दुखते. तुम्हाला कस काय येतं ग?
येतं बाई सवय झाल्यावर. वाळते का भिजते पावसानं काय नाही.
हा.
आई, एवढं एवढं पाणी इथं पडले, मग एखादा का- अं, प- कपडे पडल्यावर
हं? बघ किती पाणी.
हं. एखादा कपडे खाली पडल्यावर
मग काय खराब होत्यात.
हम्म.
इकडून दाखवलं का तू? इकडून दाखवलं का तुला थांबवलं काय? चल.
नदीला जाते रोज.
पण आज का नाही गेली मग नदीला?
आज गेले नाही बाई, पायऱ्या तिथं घसराय झाले, घसरगुंडी बुलं घेऊन पडन मी.
हा, तिथं घसरल्यावर मग आपलं सगळं क- खराब होईल,
तिथंच थांबायचं तिथं.
डबल डबल होईल.
इथं थांब तू. इथे इथे.
झालं माझं काम आता सगळं.
हा, मग आता थोडासा आराम कर. आराम केल्यावर अं, मग तुला बरं वाटतं.
उरकून टाकू का साड्या अशी?
आणि
पाऊस येतोय.
आई, जेवण कर आणि गोळ्या खा आणि आराम कर.
गोळ्या खाल्ल्या, जेवण जात नाही,
हा, जेवण जात नाही म्हणजे खायलाच लागतं.
जेवण जात नाही ग बाई मला. तीन दिवस झालं आज. मध्ये टाकते म्हणजे का उडायचं ना हवेने. झालं
आई, झालं का काम?
झालं बाबा, जेवायचं आता असेल तुला है ना. सगळं काम झालं आता, जरा कपडे भांडे झाल्यावर जरा काम झाल्यासारखं वाटतंय माणसाला, फ्रेश वाटतंय. स्वयंपाक झाला, भांडे झाले, धुणं झालं, भाकरी झाल्या, चपात्या झाल्या, गोळी खाल्ली, पण जेवणच जाय ना. काय करू आता? तीन दिवस झालं अं, झोपेच्या गोळ्या खायला लागले तर मला झोपेच्या गोळ्या म्हणजे डॉक्टरने दिल्या पंधरा दिवसाच्या, विचार नाही यावं, टेन्शन नाही यावं म्हणून गोळ्या दिल्यात. आता खाऊन झाले गोळ्या, तर जीव वाटत नाही. आणि मी नऊ दिवस उपास धरणार आहे, नऊ दिवस, नऊ दिवस उपास नवरात्रीचा. माझे संकट त्यांनी दूर केले पाहिजे, नाही केले ना पुढच्या वर्षी बंद. चला तर मग बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका, सबस्क्रायबर पण करा. Bye bye.